आज बऱ्याचशा राजकारण्यांना वाटतं की मराठवाडा जिंकणं सोपं आहे, पण इथून पुढे मराठवाडा जिंकणं सोपं नाही आहे. हा डोक्यातून विषय भ्रम काढून टाका. मराठवाड्याला जर तुम्हाला जर जिंकायचं असेल तर ते विकासाने जिंकावं लागेल. मराठवाड्यातले युवक पुण्यात दिसत आहे, मराठवाड्यातले युवक दिल्लीत दिसत आहे, मराठवाड्यातले युवक मुंबईत दिसत आहे. मग मराठवाड्यात का राहत नाही ते? स्थलांतर होत आहे ना युवकांचं. छत्रपती संभाजीनगरचा टेक्स्टाईल पार्क नावाचा प्रोजेक्ट हा खूप मोठा प्रोजेक्ट येणार होता. कमीत कमी दोन ते तीन लाख युवकांना रोजगार भेटला असता. किया मोटरसारखा प्रोजेक्ट छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार होता, तो गेला हैदराबादला. आपल्या छत्रपती संभाजीनगर किंवा मराठवाड्यात I T hub नाही आहे. सगळे पुढारी आपल्या इथून इथूनच आहे ना, मराठवाड्यातून. मराठवाड्यातले युवक पुण्यात दिसत आहे, मराठवाड्यातले युवक दिल्लीत दिसत आहे, मराठवाड्यातले युवक मुंबईत दिसत आहे. मग मराठवाड्यात का राहत नाही ते? स्थलांतर होत आहे ना युवकांचं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपण मराठवाड्यामध्ये आहोत. मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण आहोत. आपल्या अवतीभोवती असंख्य अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे मराठवाडा हा समृद्ध आहे. मग तो सांस्कृतिक असो, सामाजिक असो की इतर काही गोष्टींमध्ये असो, शैक्षणिक असो, सगळ्या गोष्टींची खूप चांगली देवाण ही आपल्या मराठवाड्याला लाभलेली आहे. परंतु अशाही काही गोष्टी आहे की ज्याच्यामुळे मराठवाड्याचं मागासलेपण सिद्ध होतं. मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे. मराठवाड्यामध्ये पावसाची अनिश्चितता जास्त आहे. मराठवाड्याचा असा काही भाग आहे ज्या ठिकाणी आजही प्यायला पाणी मिळत नाही. जनावरांना तर सोडा, तर माणसांना देखील प्यायला पाणी मिळत नाही. मग अशा ठिकाणचा विकास होणं, अशा ठिकाणी विकास पोहोचणं आणि अशा ठिकाणांवरती सकारात्मक कामं होणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु बऱ्याचदा मराठवाड्याला पॅकेज आत्ता जाहीर झालं, त्या पॅकेजचं पुढं काय झालं? याच्या आधी देखील मराठवाड्याचं पॅकेज यावरती मराठवाड्यातच आपल्या बीडमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये नाटकांचे प्रयोग झाले. मराठवाड्याचं पॅकेज नावाचं एक नाटक मध्यंतरी येऊन गेलं. मराठवाड्याला पॅकेज देऊन शासन, गव्हर्नमेंट, सरकार तोंडाला पानं पुसतंय का? किंवा मराठवाड्याचे जे पॅकेज जाहीर केले जातात त्या पॅकेजवरती कुठं काम होतं का? किंवा मराठवाड्याचं मागासलेपण जे आहे ते मागासलेपण अधिकाधिक वाढत चाललंय का? या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं. तुमचं नाव आणि तुमचा परिचय थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी विकीराज पाटील, मराठवाडा विकास संघर्ष समिती आम्ही स्थापन केलेली आहे.
आज जर बघितलं मित्रांनो तर पंच्याहत्तर वर्ष मराठवाड्याला झाले आणि या पंच्याहत्तर वर्षात जर बघितलं तर मराठवाड्याला भेटलं काय, हा प्रत्येकाच्या मनातला प्रश्न आहे आणि प्रत्येकाच्या हृदयातला प्रश्न आहे.
हम्म, हम्म.
आज बघा मित्रांनो की प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री येतात, कोणतंही सरकार असो, प्रत्येक वेळेस म-, मुख-, मुख्यमंत्री येतात, सतरा सप्टेंबरला घोषणा देतात, मोठमोठे पॅकेज वगैरे मराठवाड्याच्या उन्नतीसाठी लाव-, लावतात, प्रगतीसाठी लावतात. पण आज मराठवाड्याला भेटतं काय? आज जर मराठवाड्याचं जर आज जर बघितलं तुमच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टीतून आपण दिसतोय की मराठवाड्यात फक्त जाती भेदभाव आणि सामाजिक कशी तेढ तयार क-, क-, करता येईल ह्याच उद्दिष्टासाठी राजकारण्यांनी आपलं जे शस्त्र आहे ते मराठवाड्यासाठी वापरलेलं आहे.
हम्म.
आज जर बघितलं आपण तर मराठवाड्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो की चोवीस डब्यांची पिटलाईनचा मुद्दा मी ऐरणीवर आणला होता.
हम्म. हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हटलं तर मला वाटत होतं की नाही यार, आपल्याला चोवीस डब डब्याची पिटलाईन, पिटलाईन म्हणजे रेल्वेचं सर्व्हिस सेंटर, म्हणजे त्या ठिकाणी रेल्वे थांबणार, त्या ठिकाणी सर्व्हिस सेंटर उपलब्ध राहणार चोवीस डब्याची, म्हणजे लांब पल्ल्याची रेल्वे, आपण जी एक्सप्रेस रेल्वे म्हणतो, तर त्या पद्धतीचा मुद्दा मी ह्या ठिकाणी उचलला होता छत्रपती संभाजीनगरमधून.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म.
पण बराचसा मला सहभाग पण भेटला, बऱ्याचशा स्थानिक वगैरे आमचे जे चिकलठाण्याचे सर्व र रहिवासी यांच्याकडून, स्थानिक रहिवासींकडून खूप चांगला सपोर्ट भेटला. पण आपण जी म्हणतो ना की राजकीय जी इच्छाशक्ती जी असते ती खरंच कुठेतरी एक ह्या गोष्टीला अडचणी तयार करतात.
हम्म.
आज जर चोवीस डब्याची जर पिटलाईन जर तयार झाली असती मित्रांनो ह्या ठिकाणी, तर आपला आपल्या छत्रपती संभाजीनगर हे जंक्शन तयार झालं असतं.
हम्म. बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर कनेक्टिव्हिटी जर वाढवायची, म्हणजे इथून जर बाहेर जर जायचं, भारतात जर कनेक्टिव्हिटी तयार करायची अस, म्हणजे सपोज एखाद्या शेतकऱ्याला जर माल जर द्यायचा असेल आणि जर ती चोवीस डब्याची जी रेल्वे ती एक दिवस थांबणार त्या ठिकाणी सर्व्हिस सेंटरसाठी, मग त्याला कांदा असो किंवा प-, प-, पालक असो किंवा एखादा बटाटे, कोणत्याही पद्धतीत जे दैनंदिन
हम्म, हम्म, हम्म. हम्म. कुठल्याही शेतीचा माल किंवा अ, औद्योगिक क्षेत्रातला माल त्या
दैनंदिन ज्या गोष्टी आहेत त्या त्या पद्धतीत तो निर्यात करू शकतो ना या ठिकाणून, कारण कनेक्टिव्हिटी जवळ आहे, त्याला वेळ पुरेसा आहे, अशा पद्धतीत उद उद्दिष्ट होतं आणि जंक्शन तयार झालं असतं.
हम्म, हम्म. हम्म.
आपण जे मनमाडला जे जातो ना आता सध्या, तर ते आपण मनमाडला गेलो नसतो, छत्रपती संभाजीनगरच्या राजधानीतून गेलो असतो, असं उद्दिष्ट होतं.
हां, हां.
तर त्यावेळेस अश्विनी वैष्णवसुद्धा आले, त्यांनी याचं उद्घाटन केलं आणि त्यांचंही म्हणणं होतं की चोवीस डब्याची पिटलाईन व्हावी छत्रपती संभाजीनगरला, पण राजकीय दृष्टिक्षेप बघ बघता ती आपल्याला झाली नाही आणि सोळा डब्याची पिटलाईन आपल्या माथी लागली.
दुसरा एक मुद्दा जर बघितला मित्रांनो तर छत्रपती संभाजीनगरचा टेक्स्टाईल पार्क नावाचा प्रोजेक्ट, हा खूप मोठा प्रोजेक्ट येणार होता. त्या प्रोजेक्टमध्ये बिडकीन ह्या ठिकाणी येणार होता एकशे वीस एकरमध्ये. आपण जर बघितलं तर त्या प्रोजेक्टवर इनोव्हेशन होणार होतं, नवीन नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप होणार होता.
ओके,
म्हणजे जो कापसाला जो भाव आहे आणि कापसाला जी मागणी, त्या पद्धतीत ह्या ठिकाणी प्रोजेक्टच्या माध्यमातून कमीत कमी दोन ते तीन लाख युवकांना रोजगार भेटला असता.
क्या बात आहे. म्हणजे मराठवाड्याच्या युवकांना साठीच तो रोजगार होता असं म्हणायला हरकत.
मराठवाड्याच्या युवकांसाठी तो रोजगार होता, दोन ते तीन लाख लोकांना रोजगार भेटला असता. पण हा रोजगार तुम्ही बघितला काही गोष्टीमुळं अमरावतीला नेण्यात आला तो. बरेचसे प्रोजेक्ट पळवले ना म-, मराठवाड्यातून. किया मोटरसारखा प्रोजेक्ट छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार होता, तो गेला हैदराबादला. आपली तर बरेचसे म्हणजे आज जर बघितलं तर एक शोकांतिका आहे की आपल्या छत्रपती संभाजीनगर किंवा मराठवाड्यात I T hub नाही आहे. आज I T हबसाठी पुणे बघा, तुम्ही पिंपरी चिंचवड बघा,
दोन तीन कॉल सेंटर्स आले होते औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला, ते देखील आता बंद पडले.
ते देखील बंद पडलेले. म्हणजे आज ब आज बघा मराठवाड्याची इतकी दयनीय अवस्था आहे. आज मंत्रिमंडळात असो किंवा बाकीच्या गोष्टीत सगळे पुढारी आपल्या इथून इथूनच आहे ना मराठवाड्यातून. आज मराठवाड्याने काय दिलं? आज लोक म्हणतात की दोन दोन तीन तीन मुख्यमंत्री तुमच्या इथून झाले, मराठवाड्याने तुम्ही इतकं मोठं मुख्यमंत्रीचं नेतृत्व केलं. पण आज मराठवाड्यावरती वेळ आलेली आहे मित्रांनो. आज मराठवाड्याचा कोणीच वाली नाही नाही आहे. आज मराठवाड्याच्या युवकांना फक्त शस्त्र हे फक्त राजकारणांसाठीच वापरलेले आहे. आज आपल्या माध्यमातून माझा हा जो आक्रोश आहे ह्या पाठीमागचा एवढाच आहे की मराठवाड्याच्या उन्नतीसाठी राजकारणाने आता इथून पुढे लढावं. आता लोकसभेचे विधानसभेचे हे लागतील, आता निवडणुका लागतील, पण त्यामध्ये विकासाचाच मुद्दा मित्रांनो तुम्ही तुमच्या परिसरातील, तुमच्या विधानसभा असो लोकसभा असो, तुमच्या विकासात्मक भूमिकेवर तुम्ही ठाम राहिलं पाहिजे आणि त्या लोकप्रतिनिधीला विचारलं पाहिजे की तुम्ही काय केलं.
निवडणुका लागतील. मटण खाऊन बटन दाबू नका अशी एक लाईन आलेली होती मागे.
हां,
काय सांगाल की विकासाचा मुद्दा पुढे घेऊनच तुम्ही सजग पद्धतीनं मतदान करावं, कारण येणारा काळ हा मतदानाचाच आहे, निवडणुकांचाच आहे आणि त्यामध्ये मटण खाऊन बटन दाबू नका अशी एक लाईन आलेली होती, त्या त्यावरती काय सांगाल?
शंभर टक्के तोच विषय आहे. कारण कोणाच्या ताटाखालचं मांजर युवकांना तुम्ही होऊ नका. आणि आपली जी लढाई आहे मित्रांनो, आज जर बघितलं तर रोजंदारीच्या येणे खूप युवक आता आज बघितलं तर मराठवाड्यातले युवक पुण्यात दिसत आहे, मराठवाड्यातले युवक दिल्लीत दिसत आहे, मराठवाड्यातले युवक मुंबईत दिसत आहे. मग मराठवाड्यात का राहत नाही ते? स्थलांतर होत आहे ना युवकांचं. आज खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे जसं सरांनी सांगितलं, तर त्या पद्धतीत आपली स्वतःची जी शस्त्र आहे, जे विकासात्मक जे शस्त्र आहे ते मराठवाड्यात तुम्ही राबवा आणि खरंच आपल्याला मराठवाडा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आज बघितलं मित्रांनो तर सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या मराठवाड्यात आहे. आज बघा ना तुम्ही, दोन महिन्यात एकशे सहा शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. दररोज एक ना एक शे शेतकरी आत्महत्या करतोय. आज कर्जबाजारीपणा, बाकीच्या ज्या गोष्टी आहे, आज जर बघितलं तर पानद क्षेत्र सरकारने आता कॅन्सल केलं आहे, पानद क्षेत्र सरकार शेतकऱ्यांसाठी. तर ते ते क्षेत्रही सुद्धा, त्या गोष्टीसुद्धा मराठवाड मराठवाड्यातल्या लोकांनी समोर आणल्या पाहिजे आणि ह्यासाठीचा उठाव आपल्याला करणं गरजेचं आहे.
समोर येणं
जायकवाडीच्या पाण्यासाठी
काय अ, अपेक्षित आहे तुम्हाला? उठाव अ, करणं म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे?
मराठवाड्याच्या मराठवाड्यातील युवकांनी किंवा लोकांनी उठाव हा आपल्या आपल्या पद्धतीत आपापल्या मार्गाने केला पाहिजे, लोकशाहीच्या मार्गाने केला पाहिजे.
विचारला पाहिजे का जाब?
शंभर टक्के लोकशाहीचा पहिला मार्ग म्हणजे विचारणे. आपण विचारला पाहिजे मराठवा मराठवाड्यातल्या युव जे प्रस्थापित लोक आहे, जे लोक आज मराठवाड्यातला जो आक्रो हे सांगताय,
का नाही पॅकेज वाटणाऱ्यांनाच आपण तो जाब विचारावा?
शंभर टक्के शंभर टक्के हे केलं पाहिजे. कारण हा हा जो जाब आहे तो म म- मराठवाड्यातल्या नेत्यांना आपण पहिली पहिली गोष्ट विचारला पाहिजे की तुम्ही पंच्याहत्तर वर्ष आतापर्यंत मराठवाड्यासाठी केलं काय? आणि हा जाब विचारल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही मित्रांनो. हा खूप कळ कळकळीची विनंती तुम्हाला या माध्यमातून करतो की मराठवाड्याच्या उन्नतीसाठी, मराठवाड्याच्या प्रगतीसाठी आणि मराठवाड्याच्या सुजलाम सुफलांसाठी आज पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव आपण साजरा करतोय. आज खेदाची बाब आहे की पंच्याहत्तर वर्ष आपण बघितले शासनाचे किंवा बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी जे लाव लावतात, होर्डिंग लावतात, हे लावतात, पण आज कुठेतरी पाठीमागं जर बघितलं मराठवाड्याच्या दृष्टीने तर खूप मागास पण सिद्ध होतंय. तर ह्या जो समारोप आहे हा तुम्ही बघा, तुमच्या मनातला, प्रत्येकाच्या मनातला आहे मराठवाड्यातला विषय आणि हा शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीत, विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत शंभर टक्के ऐरणीवर आल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही तो आणू आमच्या पद्धतीत. आमची जी मुवमेंट आहे, सात आठ जिल्ह्यात जे आपले कॉन्टॅक्ट आहेत त्या पद्धतीत आम्ही मुवमेंट तशी तयार करू आणि सरकारपर्यंत मराठवाड्याच्या भूमिकेबद्दल आणि मराठवाड्याच्या उन्नतीसाठी कशा पद्धतीत प्रयत्न करता येईल, कशा पद्धतीत गनिमी कावा करता येईल आणि कशा पद्धतीत रणनीती करता येईल, अशा पद्धतीत आम्ही आखणी करू. कारण मराठवाडा जिंकणं हे सोपं राहिलेलं नाही मित्रांनो. आज बऱ्याचशा राजकारण्यांना वाटतं की मराठवाडा जिंकणं सोपं आहे, पण इथून पुढे मराठवाडा जिंकणं सोपं नाही आहे. हा डोक्यातून विषय भ्रम काढून टाका. मराठवाड्याला जर तुम्हाला जर जिंकायचं असेल तर ते विकासाने जिंकावं लागेल. मरा
त्यासाठी अ, प्रश्न विचारणं गरजेचं.
प्रश्न विचारणं गरजेचं आहे. सडेतोड प्रश्न आणि सडेतोड उत्तर आपल्याला अपेक्षित आहे. आपल्या मनाला जे पटेल, आपल्याला जे विकासातल्या ज्या विकासात्मक ज्या गोष्टीला पटेल ते उत्तर घेणं अपेक्षित आहे. हीच आपल्याला आज आपल्याला ह्या माध्यमातून दिसतंय.
तर मंडळी, ज्या पद्धतीनं आपण या विषयाची सुरुवात केली होती, निश्चितच एक समाधानकारक उत्तर दादांकडनं आपल्याला मिळालेलं आहे. त्याचं महत्त्वाचं उत्तर असं आहे की आज आपण लोकशाहीमध्ये आहोत, आज आपण या सगळ्या गोष्टींमध्ये जे पॅकेज आपल्याला जाहीर केले जातात त्या पॅकेजचा काय उपयोग आपण भविष्यात केलेला आहे किंवा काय उपयोग आम्हाला झालेला आहे. राजकारणी आपल्याला कोटींचं पॅकेज देतात, त्या पॅकेजमधनं वैयक्तिक असा किंवा सामाजिक असा काय लाभ झालेला आहे. बरं, ज्या ठिकाणी विकासाची गंगा अविरत वाहते त्याच ठिकाणी पैशाची गंगा देखील वाहते आहे आजही. ज्या ठिकाणाहून सोन्याचा धूर निघतोय त्याच ठिकाणी सोन्याचे कारखाने आजही उभारले जात आहेत. परंतु ज्या ठिकाणी मराठवाड्याच्या अशा भूमीमध्ये शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला कुणीच ओ करत नाही आहे, जिथे पाण्याविना माणसं मारायला लागलेली आहेत, अशा ठिकाणी नुसते पॅकेजेस जाहीर होतात आणि त्या पॅकेजेसमधनं काहीही आउटपुट येत नाही. असं हे वैयक्तिक माझंच नाही तर संपूर्ण मराठवाड्यातील युवकांचं, प्रौढांचं आणि सगळ्याच जनतेचं म्हणणं आहे, कळकळीचं म्हणणं आहे. आणि हे सरकारने निश्चितच जाणून घ्यायला पाहिजे. येणारा काळ हा निवडणुकांचा आहे आणि या निवडणुकांच्या काळामध्ये निश्चितच युवकांकडे ती संधी आहे, आपल्याकडे ती संधी आहे. आपण ते जाब, ते प्रश्न या पॅकेज जाहीर करणाऱ्यांना विचारले पाहिजे. कुठं गेलं ते पॅकेज? जे पॅकेज तुम्ही जाहीर केलेलं होतं त्या पॅकेजचं काय झालं? मराठवाड्यासाठी जे जाहीर केलेलं होतं त्याचं काय झालं? ते कुठं वापरण्यात आलं? या सगळ्या गोष्टी आपण विचारल्या पाहिजे आणि ती संधी मला वाटतं आपल्याकडे येणाऱ्या काळामध्ये चालून आलेली आहे. आणि मटण खाऊन बटन दाबायचं नाही आहे, तर आपल्याला उघड्या डोळ्यांनी आणि डोकं उघडं ठेवून सगळ्यांनी काम केलं पाहिजे, आपले प्रश्न आपण विचारले पाहिजे. निश्चितच ही माझी वैयक्तिक देखील कळकळीची विनंती आहे सर्वांना की एक मराठवाड्याचे नागरिक म्हणून, महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे सजगतेने पाहिलं पाहिजे. आपण उघड्या डोळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. डोळे झाकपणे कुठलेही निर्णय घेतले नाही पाहिजे. संविधानिक मार्गाने आपण आपली लढाई लढतो आहोत आणि या लढाईला पुढं नेण्यासाठी एकत्रित येण्याची गरज आहे. तर दादांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करतोय मंडळी. निश्चितच मराठवाड्याच्या उन्नतीसाठी, मराठवाड्याच्या प्रगतीसाठी या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला याबद्दल काय वाटतं, मराठवाड्याच्या प्रगतीबद्दल तुम्ही तुमच्या मनात काय काय प्रश्न उपस्थित झालेले आहेत कमेंटमध्ये तुम्ही अवश्य नोंद करा. निश्चितच त्या प्रत्येक कमेंटचा आपण विचार करू आणि त्यावरती चर्चा करण्याचा, चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करू. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून अवश्य सांगा. आवडत असेल तर शेअर जरूर करा, मराठवाड्याच्या विकासासाठी करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.